तुझा पहिला 4 किलोचा, 4 कॅरेट म्हणजे किती किलो?
4 किलो परत ना 4 कॅरेट.
40 किलो.
40 किलो.
पहिला तोडा 4 किलोचा, नंतर 40 किलोचा, नंतर
परत न 10.
10 म्हणजे किती?
म्हणजे 100 किलो.
100 Kilo, 4 kilo,
100 kilo.
आणि परत ना 500 kilo.
40 kilo, 100 kilo, 500 kilo ही रेंज आहे तोड्याची. आणि दर किती दिवसाला तोडा तोडताय तुम्ही?
ते काय पाचवी सहावीला असते.
पाचव्या किंवा सहाव्या दिवशी तोडा तोडतायत. कशा पद्धतीनं प्लॉट ग्रो होतोय बघितलं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक मिशन ऑर्गॅनिक. आपल्या संस्थेच्या परंपरेप्रमाणे, शिस्तीप्रमाणे आज एक नवीन व्हिडिओ, नवीन शेतकरी, कष्टकरी, प्रयोगशील, अतिशय जबरदस्त दुर्दम्य इच्छाशक्ती असलेले माझे शेतकरी मित्र, सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील भोसे सांगवी या परिसरातील हे सुनील निकम आणि त्यांचे चिरंजीव तरुण शेतकरी आदिनाथ, ही लोकं आम्हाला एक 4-5 महिन्यापूर्वी भेटली. जेव्हा ती भेटली, नेहमीप्रमाणे त्यांनी व्हिडिओ बघितले आणि त्यांनी फोन केला. त्यांची मनस्थिती त्यावेळी अतिशय वेगळी होती, कारण रसायनाला कंटाळलेले हे शेतकरी बाप आणि लेक प्रचंड मेहनती आहेत, प्रयोगशील आहेत, विविध प्रकारची पिकं वारंवार घेतायत, अत्यंत धडपड करणारं ही जोडी, पण दुर्दैवानं रासायनिक विळख्यामध्ये अडकल्यामुळे त्यांची अत्यंत आर्थिक परिस्थिती बिकट झाली होती. अशा वेळेला धीर खचतो आणि पिकामध्ये अपेक्षित उत्पन्न येत नाही, लोकांचं देणी वाढतात आणि मग माझ्या कष्टकरी शेतकऱ्याच्या पदरी प्रचंड नैराश्य येतं. अशाच एका नैराश्याच्या वेळेला आज ह्या माझ्या शेतकरी मित्रानं आपल्या मिशन ऑर्गॅनिकचे व्हिडिओ बघितले आणि साशंक मनानं फोन केला. बरोबर आहे ना? तेव्हा त्यांच्या मनामध्ये शंका होती आणि घरामध्ये प्रचंड विरोध, मित्रमंडळींच्यामध्ये विरोध, नातेवाईकांच्यामध्ये विरोध, कारण रसायनाचा एवढा खर्च करून सुद्धा उत्पन्न येत नाही आणि अशा वेळी कुठलं नैसर्गिक शेती वगैरे काय, याच्यावर माझ्या शेतकऱ्यांचा प्रथमदर्शनी विश्वास बसत नाही.
बरोबर बरोबर सर.
तसंच काहीसं यांच्या बाबतीत झालं होतं. जेव्हा यांनी पहिल्यांदा फोन केले तेव्हा हे देखील साशंक होते, पण अनेक व्हिडिओमध्ये शेतकरी ज्या पद्धतीनं अतिशय आक्रमकपणे आणि अतिशय अर्थपूर्णपणे, समाधानानं, विश्वासानं, श्रद्धेनं ज्या पद्धतीनं लोक सांगतायत त्याच्यावर कुठेतरी ह्या आध्यात्मिक माणसाचा विश्वास बसला. आमच्याशी बोलल्यानंतर थोडीशी आत्मविश्वास त्यांना जाणवला आणि त्यानंतर त्यांनी ट्रायल करायची ठरवली. हे जी बाप लेकाची जोडी आहे ना, ही प्रचंड भाजीपाला माळवं करण्यामध्ये प्रसिद्ध आहेत, फुलं करण्यामध्ये प्रसिद्ध आहेत. विविध प्रकारची उत्पादनं ते वर्षभर सतत घेतात.
त्यावेळेला त्यांना आम्ही जेव्हा सांगितलं, मिशन ऑर्गॅनिकने जे पहिलं त्यांना मार्गदर्शन केलं ते अतिशय शांत राहण्याचं, कारण रसायनामध्ये माणूस भांबावलेला आहे, पस्तावलेला आहे आणि आर्थिक अरिष्टामध्ये सापडलेला आहे. माझे हजारो शेतकरी ज्या पद्धतीनं अडचणीला तोंड देत आहेत त्याच अडचणीमध्ये सुनीलराव आणि आदिनाथ हे त्या चक्रामध्ये, त्या चक्रव्यूहामध्ये अडकलेले होते. आता 3-4 महिने होऊन गेले, ते मिशन ऑर्गॅनिक बरोबर अतिशय सच्चाईनं, सचोटीनं, प्रामाणिकपणे आणि श्रद्धेनं काम करत आहेत. माझी आज त्यांच्या प्लॉटला ही दुसरी व्हिजिट आहे. मागच्या वेळी जेव्हा 2 महिन्यापूर्वी येऊन गेलो तेव्हाच मी त्यांना शब्द दिला होता की तुमचा व्हिडिओ मला बापलेकांचा घ्यायचा आहे, कारण अतिशय वेगळी जोडी आहे, प्रामाणिक कष्ट करणारी आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे मिशन ऑर्गॅनिकच्या टीमनं आमच्या ऑफिसमधून, कार्यालयामधून ज्या काही त्यांना सूचना दिल्या गेल्या, जे काही त्यांना ट्रेनिंग दिलं गेलं आणि जे काही शेड्यूल दिलं गेलं ते तंतोतंत ह्या जोडीनं पाळलेलं आहे. प्रत्येक वेळी ते फोन करतायत, फोटो काढून सांगतायत. ऑफिसमधून आमच्या ज्या कर्मचारी महिला आहेत, अजित हरेर आहेत, आमचे शेती अधिकारी सौरभ सर आहेत, ह्या सगळ्यांशी संपर्कात आहेत आणि प्रत्येक गोष्टी विचारून करतात, अनुभवी असून सुद्धा. आणि आज त्यांनी ज्या प्रामाणिकपणे शेती केली त्या प्रामाणिकपणाचं फळ आज भगवंतानं त्यांच्या शेतामध्ये दिलंय आणि त्याच प्रामाणिकपणाच्या फळाची गोष्ट <clears throat> आज तुम्हाला मीही सांगणार आणि हे निकंब पिता पुत्र दोघंही सांगणार आहेत. आज आपण त्यांच्या शेतावर आलो. शेतावर शेवंती आहे, सुंदर बाग फुलले. याच्या आधी रासायनिक करत होते, आता संपूर्णपणे नैसर्गिक आणि पारंपरिक शेती करतायत मिशन ऑर्गॅनिकच्या आपल्या तत्वानुसार, आपल्या प्रेरणेनुसार. आज त्यांना काय अनुभव आले, उत्पन्न कसं येतंय, रासायनिकच्या तुलनेमध्ये खर्च कसा येतो, झाडांचे आरोग्य कसं आहे, कुठली कीड कुठली अळी आली आहे का, झाडांचे तुम्हाला फुटवे कसे दिसत आहेत, त्याची साईज डायमीटर काय आहेत, ह्या सगळ्याची व्यवस्थित आपण चर्चा करूया. जे शेतकरी, हजारो शेतकरी जे ह्या व्हिडिओ बघणार आहेत त्या तुम्हा सर्वांना माझी एक नम्र विनंती आहे, तुम्ही या सुनील राव आणि आदिनाथ यांच्यापासून प्रेरणा घ्या. ह्या प्रकारची शेती करण्याचा तुम्ही देखील प्रयत्न करा. आर्थिक अरिष्टामधून बाहेर पडा, आनंदानं, सुखानं, समाधानानं जगा. आज ही लोक आनंदाच्या वाटेवर आमच्या आनंदाच्या दिंडीमध्ये आली, त्यांना त्याबद्दल काय वाटलं हे देखील ते सांगणार आहेत. आपण सुरुवात करूया. सुनीलराव नमस्कार.
नमस्कार सर.
तुम्ही कॅमेऱ्याकडे बघून आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना पहिल्यांदा तुमचं नाव, गाव, पत्ता पूर्ण सांगा.
मी सुनील विठ्ठल निकम, मुक्काम पोस्ट सांगवी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
तुम्ही मला सांगा की तुम्ही शेती किती वर्ष करता?
शेती तसं परफेक्टच शेती सांगायची म्हटलं तर आता माझं रनिंग सरासरी 53-54 आहे.
बर.
वयाच्या तसं माझं ग्रॅज्युएशन झाल्यापासून म्हणजे 12 18 20व्या वर्षापासून मी शेती करतोय. आज तागाजवळ 25 वर्ष झालं मी शेती करतोय.
म्हणजे तुम्ही 30-35 वर्ष शेती करताय, बरोबर? बरोबर. मग मला सांगा की आजपर्यंत जी 25 वर्ष शेती केली ती तुम्ही रासायनिक केली की सेंद्रिय नैसर्गिक केली?
नाही, सुरुवातीपासूनच आपण रासायनिकच शेती केलेली आहे.
रासायनिक शेती केली.
नैसर्गिक हा बघायचा ऐकून होतो, बघून नव्हतो.
विषय वेगळा बर.
परंतु काय सुदैवानं म्हणा किंवा आपलं काय एक त्यातून बाहेरच निघायचं होतं आपल्याला, म्हणून तुमचा व्हिडिओ माझ्या बघण्यात आला.
बघण्यात आला.
आणि बघण्यात आल्यानंतर म्हटलं जर एवढं प्रात्यक्षिकपणे जर आपल्याला मुलाखत ऐकात मिळत असेल, अक्षी मोबाईलसह मोबाईल नंबरसहित किंवा पुढच्या माणसाच्या कृतिशील अनुभवानुसार, तर म्हटलं आपण करून बघायला काय हरकत आहे. म्हणताना आता तसं प्रत्यक्षात जर बघायला गेलं तर मी प्रत्येक स्टेपला प्रत्येक वयानुसार आणि प्रत्येक रानाच्या प्रतीनुसार मी ह्याचे अनुभव घेतलेले आहेत.
बर.
मी असं नाही की बाबा काय नाही केलंय म्हणून आपलं पडीशी ऑनलाईन वापरले, हे मी केलेलं नाही.
असं केलं. बरोबर.
झाडाचं बाबा प्लॉट चालू असताना त्याचा काय रिझल्ट पडतोय, प्लॉट सुरुवातीच्या प्लांटेशनपासून काय फरक पडतोय,
बर.
शेवटच्या स्टेजमध्ये आपण ज्या वेळेला त्या पिकाच्या उत्तरार्धामध्ये असतो त्या उत्तरार्धामध्ये त्याचा काय रिपोर्ट येतोय आणि फर्स्ट प्लांटेशनच्या अगोदर त्याचा काय रिझल्ट येतोय, हे टोटल अगोदरची पूर्व आणि माझ्या माहितीनुसार पूर्वतयारी आपल्याला गाडीवर जाताना एक अचानकच गार लागतं त्यावेळेला स्वेटरची आठवणी येणं वेगळं, आणि गाडीला जाताना जर स्वेटर हेल्मेट घालून गेलं तर ते प्रिकॉशन मिळालं ते वेगळं, त्याप्रमाणे ती पण मी ट्रायल घेतलेली आहे.
अगोदर म्हणजे पूर्वतयारी, पीक पीक लावण्याच्या अगोदर पूर्वतयारी, पूर्वतयारी. आणि जातानाच घेऊन जाणं वेगळं, ते वेगळं. शेतकरी मित्रांनो, आता सुनील राव जे आत्ता बोलतायत त्यांच्या ग्रामीण भाषेमध्ये ते अतिशय उद्बोधक आहे, प्रेरणादायी आहे आणि तुम्हा सगळ्यांना त्यातून त्यांनी अतिशय चांगला एक निरोप दिलाय. एखादं पीक जेव्हा मित्रांनो घ्यायचं असतं तेव्हा ते पीक लावल्यानंतर आपण ट्रीटमेंट द्यायची भाषा करतो, किंवा सर्वसाधारणपणे सर्व लोक पीक लावल्यानंतर आपण मग मात्रा देऊया, हे करूया, ते करूया चालू होतं. पण आता यांनी एक अतिशय चांगली अभ्यासू गोष्ट सांगितली. तुम्हाला एखादं पीक घ्यायचं असेल ना तर रान जेव्हा तुम्ही तयार करता तेव्हाच तुमची जमीन चांगली असली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. बरोबर. पहिल्यांदाच आमचं भूसुधारक त्यांनी आता ट्रायल घेतलेलं आहे एका ठिकाणी, जेव्हा सगळेजण पिकं लावतात आणि त्यानंतर भूसुधारक सोडतात आणि मग अन्नपूर्णाच्या फवारण्या घेतात.
यांनी काय केलं माहिती आहे? खाली टोमॅटो लावलाय. टोमॅटो लावण्याच्या अगोदरच भूस्वर्ग जमिनीमध्ये सोडलं होतं, लावण्या अगोदर, आणि त्याचे रिझल्ट त्यांना उत्तम आले. त्यांनी अभ्यास केलाय. दुसरा एक प्लॉट आहे जो टोमॅटो लावल्यानंतर भूस्वर्ग सोडलंय आणि खाली एक प्लॉट आहे टोमॅटो लावण्या अगोदर भूस्वर्ग सोडलंय. दोन्ही प्लॉटमध्ये फरक आहे आणि तो फरक ते आत्ता मला सांगतायत की एखादा प्लॉट करण्याच्या अगोदर जेव्हा भूसुधारक जमिनीमध्ये जातं तेव्हा भूसुधारकमधील बॅक्टेरिया जमिनीमध्ये काम चालू करतात आणि संबंधित पिकाला पोषक वातावरण, पोषक गोष्टी जमिनीमध्ये पहिल्यांदाच तयार करतात. म्हणून तुमचे ते खालचे प्लॉट सुंदर झालेले आहेत.
अच्छा.
त्यांनी ह्या 2-3 प्लॉटला आता ते करतायत, त्या प्लॉटला कुठल्याही प्रकारचं रसायन वापरलं आहे का?
नाही, नाही वापरलेलं.
कण बरोबर आपण नक्की महाराजांचं नाव घेऊन सांगा, नक्की वापरलं?
नाही.
खोटं बोलायचं नाही माऊली.
नाही, नाही, त्याला महाराजांची शपथ आज आपण वापरलेलंच नाही त्याला.
<laughs> वापरलेलं नाही, बरोबर. आता मला सांगा, पहिले रासायनिकची तुमची प्रॅक्टिस म्हणजे पहिला तुम्ही रासायनिकचं काम करत होता, आता पूर्ण रसायन बंद केलंय, आता पूर्ण नैसर्गिक तुम्ही काम करताय. दोन्हीमधला फरक या शेतकरी म्हणून तुम्हाला दोघांचा अनुभव काय आहे?
आता कसं होणार, कुठल्याही वातावरणामध्ये तुम्ही नवीन ज्या वेळेला शूट व्हायला जाता मग ती परिस्थिती असू द्या, माणसाचं राहणीमान असू द्या किंवा शेती करण्याची टेंडन्सी असू द्या, ज्या वेळेला आपण एखाद्या क्षेत्रामध्ये नवीन पाऊल टाकतो त्यावेळेला त्याला त्याच्याशी शूट व्हायला थोडाफार आपण वेळ हा द्यावाच लागणार.
पद्धत, वेळ द्यावा लागतो, बरोबर.
तुम्ही अचानक जर एकदमच जर आपला नेहमीच आहार असतो, जमिनीचा विषय लय लांब राहिला, आपण जो आहार नेहमी करतो तो अचानकच जर तुम्हाला एकदम रोजच धाब्यावर जेवायला न्यायला लागलं तर ते आपल्याला नाही शूट होणार, पचत नाही किंवा ते आपल्या बुद्धीला बी पटत नाही आणि आपल्या शरीराला पण ते शूट नाही होत.
पचत नाही, सूट होत नाही,
तर ती एक त्या जमिनीला म्हणा किंवा आपल्या मनस्थितीला म्हणा ते पूर्ण परफेक्ट हे व्हायला त्याला आपण वेळ द्यावा लागणार.
सूट व्हायला वेळ द्यावा लागतो.
मग त्यावेळेला काय होणार, प्रसंगी आपल्याला थोडंफार आपल्याला नशा चढलेली असते, बाबा काय नाही आज आळवणी केली की 4 दिवसात रोपं एवढी झाली, 5व्या दिवशी हे झालं.
तसं होत नाही. <laughs>
पण ज्या पटीमध्ये एखादं पीक फास्ट वाढतं किंवा मानवाचा एखादा मानव एखादा मुलगा बाबा काय नाही किती वर्षाचा आहे, बाबा एक 25 वर्षाचा आहे, त्या 25 वर्षाच्या मुलाचं वजन जर 75 किलो भरत असलं तर ते नॅचरली रॉंग आहे.
चुकीचं आहे,
त्याचं वय उंची ह्याच्यामध्ये त्याचं वजन बसतं.
बसलं बस
तसं नॅचरली आपलं हे प्रोडक्शन आहे ते नॅचरलमध्ये मोडतंय, ते स्वतःहून म्हणजे निघताना ते ताकदीनं निघतंय आणि पुढं ताकदीनं ते होतंय.
तेच मी हा बरोबर,
आता तुम्ही पहिल्या पिकामध्ये सगळीच अपेक्षा जर घालणार, 25 वर्ष तुम्ही घालवली किंवा 30 वर्ष घालवली, त्या 30 वर्षामध्ये मी जी अपेक्षा नाही केली तुमच्याकडून 25 दिवसात करायची का, हे पण माणसांनी लक्षात घेतलं पाहिजे.
तर होत नाही तसं. हा, असं होणार नाही. तेच मला सुनीलराव सांगायचं असतं लोकांना, आपण जे काम करतो ते नैसर्गिक आणि पारंपरिक शेतीचं करतो.
बरोबर.
निसर्गामध्ये भगवंतानं ज्या प्रकारे व्यवस्था दिली आहे त्या व्यवस्थेबरोबर आपल्याला काम करायचं आहे. तुम्ही जे सांगितलं ते नेमकं आहे.
तो वेळ त्याला द्यावा लागतो वाढीसाठीचा जो नैसर्गिक वेळ आहे. रसायन म्हणजे कृत्रिम, रसायन म्हणजे स्टेरॉइड. आज घातला आणि उद्या मोठं झालं.
हो हो हो.
आजकाल भाजीपाला जो मार्केटला हिरवागार येतो, काल पेपरला वाचलं मी भेसळीचं, मेथॉलिन नावाचं रसायन वापरलं जातं, जो हिरवीगार भाजी 2 दिवस राहते पण त्यांना कॅन्सर होतो. कालच्या पेपरला पुढारीला आलेला आहे, बातमी कटिंग आलेली आहे.
आहे आहे आहे.
आज तसलं काम पापाचं आपण करायचं नाही. लोकांना मी तुम्हाला खरं सांगू का, लोकांच्या आरोग्याशी खेळून आपण 2 पैसे मिळवायचे नसतात, ते पैसे कधीही लाभत नाहीत. आज तुम्ही ज्या मार्गावर निघाला आहात, आज जो सुंदर प्लॉट तुम्ही आता संपूर्ण प्लॉट दाखवा, सुंदर प्लॉट जो आज तुम्ही फुलवला आहे, मला सुद्धा आल्या आल्या प्रसन्न वाटलं पहिल्यांदा, कारण प्लॉट तजेलदार आहे. बिना रसायनचा सुद्धा फुलांच्याकडे तुमच्या प्लॉटकडे बघितल्यावर मन पहिला प्रसन्न झालं, छान झालं. साईज चांगली आहे, फुटवे चांगले आलेले आहेत, कळीत पाठोपाठच्या कळ्या चांगल्या आहेत. यांना आता प्लॉट हा कटिंग सुरू आहे, यांचा तोडे सुरू आहेत. पहिला तोडा बाळा कितीचा झाला तुझा?
4 किलो, परत ना 4 कॅरेट,
पहिला 4 किलोचा, 4 कॅरेट म्हणजे किती किलो?
40 किलो,
40 किलो,
पहिला तोडा 4 किलोचा, नंतर 40 किलोचा, नंतर
परत न 10 म्हणजे 100 किलो,
10 म्हणजे किती? 100 Kilo, 4 kilo,
100 kilo.
आणि परत ना 500 kilo.
40 kilo, 100 kilo, 500 kilo हा ही रेंज आहे तोड्याची. आणि दर किती दिवसाला तोडा तोडताय तुम्ही?
ते काय पाचवी सहावीला असते.
5व्या किंवा 6व्या दिवशी तोडा तोडतायत. कशा पद्धतीनं प्लॉट ग्रो होतोय बघितलं. पहिला तोडा 4 किलोचा, दुसरा 40 किलोचा, तिसरा 100 किलोचा आणि चौथा तोडा 500 किलोचा. आता प्लॉटला बघाल तर हा 500 किलोच्या रेंजचा आहे ऑलरेडी. आता 2 दिवसापूर्वी तोडलाय, अजून 4 दिवसांनी तोडणार आहेत परत. आता तोडा अंदाजे किती होईल बाळ?
आता हीच रेंज राहणार.
हे 500, 500, 700,
500ची रेंज राहणार. आता 500ची रेंज राहणार. आणि एक गंमत मला आता सुनीलरावने सांगितली, यांचा हा प्लॉट साधारण 6 ते 7 महिने चालणार. तुम्ही विचार करा, ॲव्हरेज दर 80 ते 100 रुपये किलो लागणार आहे. पहिला 120ला लागला होता, नंतर 60ला आला. आपण ॲव्हरेज दर बघूया, एक साधारण 80 ते 100 रेंजला हा दर जाईल. 7 महिने तोडा करणार आहेत. महिन्याला तोडा तुमच्या साधारण 6 होणार आहेत.
7 चौक 28, 7
4 तोड्या महिन्याला,
7 7.
4 तर <coughs> परफेक्ट 4 होणार.
4 आणि 7 महिने
सरासरी एक 30-35 30-35 तोड्याच्या आसपास हा प्लॉट चालतो.
चालतो. तुम्ही ऐकलं ना तोडे किती होणार आहेत 7 महिन्यामध्ये? विचार करा आणि हिशोब तुम्हीच करा. आज हे जोडी जी राबते दिवस रात्र, पैसा किती मिळणार आहेत? कोण म्हणते शेती परवडत नाही? आणि तुम्हाला हे ना आलेला खर्च रासायनिकच्या तुलनेमध्ये आमचा खर्च कमी आहे, जास्त आहे, भरपूर आहे, काय आहे?
रासायनिकचे तुलनेच्या मानानं आपला खर्च कमी आहे, पण रासायनिकची जी अफवा आहे त्याचे जे दुष्परिणाम किंवा त्याच्यापासून येणारे साईड इफेक्ट
ओके. हम्म हम्म हम्म
तुम्ही ज्या वेळेला पैसे आपण औषधाला घालवतो, स्टेटमेंटला घालवतो, त्याला जे खायला घालतो ते आपण विषच घालणार आहे आणि नंतर त्या विषाचं निवारण करायला परत डॉक्टरला पैसे घालवायचे.
विशेष घालणार आहे, पण डॉक्टरकडे घालवला. हे चक्रच आहे, हे दुष्ट चक्र आहे.
हा, मग तसं हे कसं झालंय, हे आपण जे मिशन ऑर्गॅनिक असू द्या, सेंद्रिय आपण जे घालतोय ह्याचा हा परफेक्ट अनुभव आहे. फक्त माझ्याकडून बी एक चूक झालेली आहे. ॲक्च्युली आता तुमची माझी भेट जरा वेळेच्या नंतर झाली होती म्हटलं तर चालेल. हा प्लॉटसुद्धा लागणीच्या अगोदर तुमची माझी भेट व्हायला पाहिजे होती. आणि इथून पुढं सगळ्या शेतकरी बांधवांना माझं हे सांगणं आहे, तुमचं एक पुढचं प्लॅनिंग असू द्या, बाबा मला ह्या रानामध्ये टोमॅटो करायचं आहे, इथं मला XYZ मिरची लावायची आहे, इथं XYZ tomato लावायचे आहे, त्या पिकाचं असणारं एज आणि तुम्ही करत असणारी तयारी ह्या दोन्हीचं कुठंतरी आपल्याला ताळतंत्र जुळवता आलं पाहिजे.
तयारी मेळ ताळतंत्र जुळवता यायला पाहिजे, बरोबर.
काय नाही, टोमॅटो आपलं 3 महिन्यात प्लॉट मोकळा होतोय, तर त्या 3 महिन्यामध्ये त्या लागणारं झाडाला लागणारं खाद्य ते आपण 1 महिना अगोदर तयार महिना 1.5 महिना अगोदर ते तयार करून ठेवले.
अगोदर ना
अक्षी मल्चिंग पेपर जरी टाकलेला असेल तरी आपल्याला त्याच्या अगोदर ते फर्टिलायझर म्हणजे आपलं असणारं जे भूसुधारक आहे किंवा अजूनही काय आपल्या स्टेटमेंट आहे त्या अगोदर एक माझ्या माहितीनुसार 30 ते 35 दिवस अगोदर गेल्या पाहिजे आणि ते जमीन तयार होते.
भूसुधारक द्यायला पाहिजे जमिनीत. अन्नपूर्णा आहे, बरोबर, आधी द्यायला पाहिजे, म्हणजे जमीन तयार होते आधी, बरोबर,
आणि जी आपण प्लांटेशन केल्यानंतर जी शेड्यूल राबवतो ते 1 महिना अगोदर राबवलं गेलं पाहिजे.
गेलं पाहिजे
प्रसंग अवधानानं आपल्याला वाटेल भाऊ माझे पैसे जास्त जात आहेत, जास्त जात आहेत, पण जर तुम्ही ते प्लांट लावणार, जेवायला पंगत बसवायची, नंतर भात शिजवाय टाकायचा, तशी तरा होती सर हे, तर तसं नाही झालं पाहिजे.
त्याच्या आधी, बरोबर आहे, बरोबर.
जर तुम्हाला खरंच त्याच्यामध्ये जर झोकून द्यायचं असेल, हां, आणि मग अगोदर तुम्ही रानाची पूर्ण तयारी करा, आईला अगोदर सक्षम बनवा, नंतर बाळ चांगलं आहे त्याची अपेक्षा ठेवा.
आधी भात लावायचा आणि मग पंगत बसवायची तयारी. किती मार्मिक सांगतायत बघा, अतिशय मार्मिक आणि योग्य सांगितलं.
बघा,
जेवणाची पंगत लोक <laughs> होत नाही, होत नाही.
आई तुमची अशक्त असणार आणि तुम्ही बाळ चांगलं पाहिजे म्हणणार, मिळू शकत नाही तुम्हाला.
जमीन चांगली, वारंवार आपण सांगतोय, आज अनुभवी शेतकरी सांगायला लागलाय, पहिल्यांदा जमीन चांगली करा आणि मग पिकाचं सिलेक्शन करून लावायला घ्या. दुसरं त्यांनी गावातलं छोटं ग्रामीण उदाहरण दिलं की जेवायला पंगत वाढल्यानंतर भात टाकायचा का करायला नाही, पहिला भात शिजवायचा, तयार करून घ्यायचं जेवण आणि मग पंगत वाढायची.
मग पंगत वाढली पाहिजे.
म्हणजेच पहिल्यांदा जमीन तयार करून घ्यायची आणि मग ही सुंदर पंगत म्हणजे आपली पिकं लावायला घ्यायची, ही पोटभर जेवणार आहेत, कारण जमीन चांगली असणार आहे. जमिनीमध्ये योग्य सेंद्रिय कर्ब असल्यानंतर हे लावल्यानंतर येतानाच चांगली येतील, त्याला वेळ लागणार नाही. पहिल्या दिवसापासून पोषक तत्व, मायक्रोन्युट्रिएंट्स, मिनरल्स जमिनीमधील त्यांना मिळणार आणि निरोगी सदृढ झाडं येणार. या सगळ्या झाडांच्यावर कुठलाही रोग, कुठलीही कीड, कुठलीही अळी आलेली नाही. आलेली आहे? आलेली नाही.
नाही, नाही आलेले.
रासायनिकच्या तुलनेमध्ये प्रचंड कमी खर्च आला आहे. लोक बाप लोक खुश आहेत, उत्पन्न चांगलं येतंय. आज ह्या लोकांचा आनंद बघून, हे पीक बघून आम्ही सुद्धा समाधानी झालो आहोत. जाताना एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जास्त व्हिडिओ लांबवत नाही. काल कोल्हापूरला आमच्या कार्यालयामध्ये कर्नाटकमधील एक शेतकरी आले होते.
अच्छा.
फुलवालेच आहेत, गुलाबाचं जरबेऱ्याचं पीक घेणारे पॉली हाऊसमधले रसायनांचा प्रचंड वापर करत होते. आणि काल मला का भेटायला आले माहिती आहे? असेच त्यांनी व्हिडिओ बघितले होते. आणि दुर्दैव असं कुणाच्या आयुष्यात माऊली घडू नये, महाराजांच्या चरणी माझी प्रार्थना आहे. माझा प्रत्येक शेतकरी हा आरोग्यानं चांगला व्हावा, त्याचं कुटुंब चांगलं व्हावं. पण त्या शेतकरी दुर्दैवी त्या शेतकरी मित्राच्या घरी ज्या पद्धतीचे रसायन घरात होते आणि सतत वापर जे करत होते, त्यातून त्यांच्या घरातील तरण्या मुलीला कॅन्सर झाला आणि माऊली 15-20 दिवसामध्ये ब्लड कॅन्सरनं ती मुलगी गेली. फुलवालेच आहेत, बापाच्या डोळ्यामध्ये पाणी, आमच्या डोळ्यामध्ये पाणी, लेकरू घरातलं चांगलं 10वीची मुलगी कॅन्सरनं गेली. फुलवाल्यांच्या घरामध्ये ज्या पद्धतीचे रसायनं आहेत, फवारण्या आहेत, तणनाशकं आहेत, तुमचे पालेभाज्या, तुमचे सगळे माळवं करणारे जे लोक आहेत, भाजीपाला करणारे जे लोक आहेत, ज्या पद्धतीनं तुम्ही घरामध्ये हे सगळं रसायन ठेवता, वापरता, घरातल्या लोकांना त्याचा त्रास होतो. आपली मुलं बाळं धोक्यात आहेत. ती घंटी काल आम्हाला वाजली. दुर्दैवानं तो शेतकरी काल मला भेटायला आला होता. आम्हाला हृदय फाटलं माऊली आहे मी त्याची कहाणी ऐकून. आज त्यानं रसायन सोडलं, आता आपल्याबरोबर तो कामं करणार आहे. त्याचा वेगळा व्हिडिओ मी घेणार आहे, कारण ते दुःख त्या बिचारा शेतकऱ्याचं दुःख आज लोकांच्यापर्यंत गेलं पाहिजे. आज तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये माय माऊली आहेत, मुलं बाळं आपली आहेत, सगळ्यांना सुरक्षित ठेवा. या विषारी रसायनापासून लांब गेलो पाहिजे मित्रांनो. आज त्या शेतकऱ्याची मुलगी गेली म्हणजे आपलीच मुलगी गेली आहे, दुसऱ्या कोणाची नाही. आज तुमच्या माझ्या दारामध्ये हे सगळं आलंय, आलं बरोबर आहे की नाही?
आले आले.
आज ह्या लोकांनी हे नाकारलं, आज रसायन सोडून आज ह्यांच्या घरात पण तरुण पोरगा आहे, लक्षात आहे, हे बी पोरगं लग्नाचं आहे, पण हे रसायन वापरून काय करायचं ह्या पोरांनी पुढे जाऊन, यांची पोरबाळ कशी होणार याचा विचार मित्रांनो करा. हात जोडतो तुमच्यासमोर, महाराजांचं नाव घेऊन रसायन बंद करा आणि ते विष घरात आणू नका आणि त्या विषानं असलं सुंदर रानं तुम्ही खराब करू नका, लोकांचे आरोग्य बिघडवू नका. एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. सुनीलराव, हे दुःखद घटना काल ऐकल्यानंतर मला तुमचीच आठवण आली, कारण तुम्ही सुद्धा फुलं करताय, पण तुम्ही थांबवलंय.
बरोबर.
एखादा अपघात होण्या, एखादी वाईट घटना घडण्याच्या आधी भगवंतांना तुमचे डोळे उघडलेत, याचा अर्थ भगवंताची कृपा तुमच्यावर आहे, त्याचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. तुम्ही वेळीच जागा झालाय, पुन्हा त्या रसायनाकडे जाऊ नका. तुम्हाला सुद्धा दोघांना हात जोडून विनंती, हा माझा व्यवसाय नाही, पण मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आपण काम करताना आनंदानं, सुखासमाधानानं करायचं. समाजाचं आरोग्य जपलं तुमच्या हातात आहे, ते पुण्यकर्म आहे. आज तुम्ही सुद्धा भाजीपाला करताय, चांगला विषमुक्त भाजीपाला करून समाजामध्ये देण्याचा प्रयत्न करा. आज भगवंतांना बघा, तुम्ही रसायन थांबवलंय, तुम्ही नुकसानीत आहात काय रसायन थांबवल्यावर?
हे सगळं दिसायला लागलं डोळ्यानं माझ्या. नुकसान तू बाळा, नुकसान आहे का तुला हे?
नाही.
नाही, नक्की नाही ना? नुकसानीत नाही आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे पहिल्यांदा हे व्हिडिओ बघणाऱ्या शेतकऱ्यांनी डोक्यातनं काढा. लोकांना गैरसमज आहे की आपण रसायन सोडलं तर आपल्याला उत्पन्न येणार नाही. हे काय आहे बघा आता हा व्हिडिओ नंतर फिरून सगळा प्रचंड उत्पन्न आलंय, असं काही नाही. निसर्गामध्ये अफाट ताकद असते, भगवंतामध्ये प्रचंड ताकद आहे. त्या भगवंतावर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि त्या श्रद्धेनं प्रामाणिकपणे काम करा. भगवंत तुम्हाला तुमच्या पदरामध्ये सुंदर दान टाकणार, भरपूर पैसे मिळवून देणार तुम्हाला. फक्त विश्वास आणि श्रद्धा अत्यंत महत्त्वाचे. लक्षात ठेवा, रसायन बंद, निसर्गाकडे चला. एवढंच आजचं सांगणं. धन्यवाद.
धन्यवाद.